Audio Jungle. Audio Jungle.
नवी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या चौक मोरबे धरणासाठी जमीन संपादित करताना शासनाने जी आश्वासने दिली होती ती पाळली नसल्याने मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांचे गेल्या तीस वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. धरणग्रस्तांनी सत्तावीस जून पासून धरणासमोरील परिसरात साखळी उपोषण सुरू केले आहे. मंगळवारी सातवा दिवस असतानाही नवी मुंबई महानगरपालिकेचा कोणीही अधिकारी फिरकला नसल्याने मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी गुरुवार दिनांक चार जुलै रोजी दुपारी नवी मुंबईकडे जाणारा पाणी पुरवठा बंद करण्यासाठी आंदोलन केले. यावेळी धरणावर मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात होता. यावेळी मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांचा आक्रोश पाहून पोलिसांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु धरणग्रस्त मुख्य प्रवेशद्वारावरून तसेच धरणाच्या संरक्षक जाळी तोडून आत घुसले. यानंतर मोरबे धरणाच्या मुख्य प्रवेशद्वार कार्यालयातील आणि शेडमधील टेबल खुर्च्यांचे नुकसान केले. तर नवी मुंबईकडे जाणारा पाणी पुरवठा दुपारपासून बंद केला. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
आता पाटलांनी सांगितले की आम्ही इतक्या दिवस झालं हे दिलं होतं, आम्हाला साधं कुणी बोलवलं नाही. माझी काही तांत्रिक अडचण होती की आचारसंहितेत अशा बैठका घेता येत नाही की ज्याच्यामुळं पब्लिकवर इफेक्ट पडेल अशा पद्धतीची कुठलीही घोषणा करता येत नाही. मग ह्यांना बोलवून फक्त चहा पाजून पाठवण्यात काही अर्थ नव्हता. म्हणून मी तहसीलदारांना सांगितले की तुम्ही जाऊन स्पॉटवर या, मी नंतर त्यांच्याशी बोलणार आहे. मग माझं यांचं बोलणं पण झालं. सात तारखेनंतर जो प्रस्ताव आपण तयार करू तो तुमचे जे चार पाच लोक माझ्याकडे येतात, ते महोदय एक असतात, पाटील असतात, अजून एक वयस्कर गृहस्थ आहे, हे हा हे सगळ्यांना ते दाखवणार आहे. जर ह्यांना पसंत पडला तर आपण पुढे पाठवू, अदरवाईज ह्यांनी जे काही दुरुस्त्या सुचवतील त्याप्रमाणे दुरुस्त्या करून आपण पुढे पाठवू.
न्याय मिळाल्याशिवाय हटणार नसल्याची घोषणाबाजी यावेळी मोरबे धरणग्रस्तांनी केली होती. त्यांना पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू राजरत्न आंबेडकर, माजी आमदार मनोहर भोईर, जगदीश गायकवाड, राजाराम पाटील, सुधीर ठोंबरे, मोतीराम ठोंबरे, श्यामभाई साळवी, एकनाथ पिंगळे, सचिन मते, वैजयंती ठाकूर आदींनी पाठिंबा दिला. मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी नवी मुंबईला जाणाऱ्या मुख्य पंपाजवळ बारा वाजल्यापासून तासभर ठाण मांडला आणि नवी मुंबईकडील पाणी पुरवठा बंद केला. आम्हाला न्याय मिळेपर्यंत हटणार नसल्याचे धरण प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील यांनी सांगितले. दरम्यान नवी नवी मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, जिल्हा पुनर्वसन अधिकारी भारत वाघमारे, प्रांताधिकारी अजित नैराले, तहसीलदार आयुब तांबोळी, नायब तहसीलदार सुधाकर राठोड आदींसह विविध शासकीय अधिकारी उपस्थित होते. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम व खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
घ्यायला लागते. आणि आमची पंधरा गावांची जमीन तीन हजार तीनशे बावीस एकर जमीन तुम्ही घेतली. न्हावाशेवा टप्पासाठी एक एक आणि दोन साठी जमीन घेतली. ती जमीन सत्तर कोटीला धरण मंजूर केला.
सत्तर कोटीचा धरण सत्त्याण्णवला पूर्ण व्हायला हवा होता, तो पूर्ण झाला नाही. तो सत्त्याण्णवला धरण त्याही सिडकोला हस्तांतरित केला तीनशे त्र्याऐंशी कोटीला. तीनशे त्र्याऐंशी कोटीला धरण झाला नाही. दोन हजार नऊ साली तो धरण नवी मुंबईला दिला पाचशे त्रेपन्न कोटीला. बांधवांनो, अधिकाऱ्यांच्या समोर पत्रव्यवहार करताना आम्ही तेच केलेलं आहे की हा धरण जर का तुम्ही सत्तर कोटीला घेतला, सत्तर कोटी प्रमाणे आम्हाला तेरा चौदा हजार रुपये भाव देऊन, एकरी भाव देऊन किंवा पोट खराबा ऐंशी रुपये एकर घेऊन आमच्या आदिवासींना यांना भूमिहीन केले, बेरोजगार केले आणि पर्यायी जमीन किंवा काही दिलं नाही. त्यामुळं आम्हाला योग्य भाव मिळाला पाहिजे ह्याच्याकरता आम्ही पाठपुरावा केला. पण जर धरणाची किंमत, धरण जर बांधायला घेतला, तिथून जर नवी मुंबईला विकला, तिथपर्यंत चोवीस वर्ष लागली. चोवीस वर्षात जमिनीच्या किमती आसमानाला भिडल्या. मग त्या आसमानाला ज्या भिडल्या तर दोन हजार नऊचा जो करार केला त्या कराराप्रमाणे यांना मिळाला पाहिजे ना भाव आपल्याला. त्या, त्या करारामध्ये आम्हाला सामील करून घ्यायला पाहिजे का नाही? मग प्रशासनाने शासनाची मान्यता नसताना, शासनाची या धरणाला मान्यता नसताना प्रशासनाने सिडकोला नंतर नवी मुंबईला विकला, त्यावेळी आम्हाला कायदा लागू केला नाही, पर्यायी जमीन दिली नाही किंवा साडेबारा टक्के जमीन दिली नाही आणि असं परस्पर तुम्ही व्यवहार करत राहिले. त्यामुळे आम्ही वाघमारे साहेबांच्या बसलो ना, तेव्हा आम्ही बोललो, साहेब आमची बघा ही साहेबांच्या परत दिलं आम्ही खालापूर परत. तर त्या यांना आज सत्तावीस ते चोवीस दिवस झाले, सत्तावीस तारखेला आम्ही उपोषण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.